सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार. आजची सर्वात मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवसांपासून राज्याच्या बहुतांश भागांमध्ये चांगल्या दर्जाचा पाऊस चालू आहे. मात्र आज आणि उद्या राज्यात पावसाचा जोर जास्त वाढणार आहे. रात्रीपर्यंत आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आज आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हवामान खात्याने आज बावीस जिल्ह्यांना मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात या जिल्ह्यांची, गावांची नावे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, अधुरं कुठेही सोडू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात आज म्हणजेच पंचवीस जुलै रोजी आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये रात्रीपर्यंत आणि उद्या देखील आपल्याला मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात रात्री दरम्यान पावसासोबतच आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज आणि उद्या दोन दिवस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै रोजी मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर विदर्भात आपल्याला नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये आज उद्या म्हणजेच पंचवीस सव्वीस जुलै रोजी मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस या भागांमध्ये होणार आहे. मित्रांनो, आपण उद्याचा अंदाज पाहू शकता. उद्या देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. यामध्ये विशेष करून विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि मराठवाड्याचा नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना हा भाग या परिसरामध्ये मोठा पाऊस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच सव्वीस तारखेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला देखील पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात दररोज पाऊस होणार आहे. हा पाऊस काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल तर काही भागात जोरदार असेल, भाग बदलत होईल. मित्रांनो, तीस जुलैनंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही भागात तीस तारखेनंतर चार ते पाच दिवस पाऊस उघडीप घेणार आहे. तोपर्यंत मात्र दररोज पाऊस होणार आहे. आणि यावर्षी दुसरी एक गोष्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. त्यामुळे दुष्काळाची कुठेही स्थिती असणार नाही, काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आणि राज्यातील सर्व धरणं देखील यावर्षी पूर्ण शंभर टक्के भरल्या जातील. पुढील उन्हाळ्यात देखील पावसाची आपल्याला पाण्याची टंचाई जाणवणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.